नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसचा निकाल हा जाहीर झाला आणि त्या निकालामध्ये महायुतीला अगदी भरगोच्च असा प्रतिसाद मिळाला आणि त्या प्रतिसादामध्ये आणि त्या मतदारांचा जे जे कौल होतं ते महायुतीला जे मिळालं, पण त्याच्यानंतर जी चर्चा झाली ती पराभवाची चर्चा झाली. महाविकास आघाडीची तर झालीच, पण त्याच्यासोबत झाली ती maharashtra navnirman sena म्हणजे raj thackeray यांचा या पक्षाची. आता त्यांनी एकशे पंचवीस आमदार म्हणजे उमेदवार हे रिंगणात त्यांनी उतरवले होते, पण त्याच्यापैकी एकही जण निवडून ना आला. आता त्यांच्यावरती अशी टांगती तलवार आलेली आहे की बाबा त्यांच्या पक्षाची मान्यता ही रद्द होऊ शकते. नक्की काय आहे, नक्की काय ते निवडणूक आयोगाचे जे निकष आहे नक्की काय, आणि raj thackeray यांचा जो पुढची भूमिका असणार आहे त्या सगळ्या विषयी आपण बोलणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. मराठी माणसाचे चॅनल, मराठी माणसाचं कॉन्टेंट असंच तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा आपण डायरेक्ट येऊया की निवडणूक आयोगाचे जे काही निकष आहे ते काय आहेत, तीन निकष आहे त्याच्यावरती आपण येऊया. की पहिला जो निकष आहे की एकूण मतदानापैकी कमीत कमी आठ टक्के मतं ही मिळालीच पाहिजे. म्हणजे एकूण मतदान म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रभरात एकूण जे काही मतदान झालेलं आहे त्याच्यापैकी आठ टक्के मतं ही तुमच्या पक्षाला मिळालीच पाहिजे. त्यांचे एकूण एकशे पंचवीस हे उमेदवार होते ते रिंगणात होते. त्याच्यानंतर दोन आमदार किंवा एकूण सहा टक्के मतं हे मिळाले पाहिजे. दोन आमदार आणि सहा टक्के मतं एवढी मिळाली पाहिजे. आणि तीन आमदार की आणि तीन टक्के मतं एवढी मिळाले पाहिजे. तीन तीन आमदार आणि तीन टक्के मतं हे एवढे मिळाले पाहिजे, असं त्यांचे निकष आहे. पण ह्या तिन्ही निकषांमध्ये raj thackeray यांचा नवनिर्माण हा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण हा पक्ष हा कुठेही बसत नाही. आता तुम्हाला आकडेवारीनुसार सांगतो की का नाही बसत आहे, की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकूण नऊ करोड सत्तर लाख एवढे मतदार होते. त्यापैकी मतदानाचा हक्क बजावला तो सहा करोड अठ्ठ्याहत्तर लाख एवढ्या मतदारांनी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मनसेला एक पॉईंट पंचावन्न टक्के एवढी मतं मिळाली. मिळायला किती पाहिजे होती? आठ टक्के मतं मिळायला पाहिजे होती, त्यांना मिळाली एक पॉईंट पंचावन्न टक्के मतं. आता त्या आकडेवारीमध्ये मध्ये कन्वर्ट केली तर मग एक लाख दोन हजार पाचशे सत्तावन्न मतं त्यांना मिळाली. त्यांना आठ टक्के मतं मिळायला पाहिजे होते आणि त्यांचा एकही आमदार निवडून ना आला. मग त्यांना जास्त मतं मिळाले पाहिजे होते, त्यांना फक्त एक पॉईंट पंचावन्न टक्के मतं मिळाली, म्हणजे एक लाख दोन हजार पाचशे सत्तावन्न मतं मिळाली. आता या सगळ्यामध्ये त्यांचे जे काय एकशे पंचवीस उमेदवार जे काही लढत होते त्याच्यामध्ये बाळा नांदगावकर हे एकमेव असे उमेदवार आहे ज्यांना पन्नास हजाराहून जास्त मताधिक्य मिळाले. आता तुम्हाला आकडेवारी ही सांगतो की बाबा सव्वीस उमेदवार असे होते की त्यांना एक हजारापेक्षाही कमी मतं मिळाली. म्हणजे एवढे ग्राउंड लेवलला त्यांची जी कामं आहेत ती एवढ्या खालच्या पातळीला होते की त्यांना एक हजारापेक्षाही कमी मतं मिळाली. हे असे सव्वीस उमेदवार होते. पंचवीस उमेदवार असे होते की त्यांना एक हजार आणि दोन हजारच्या मध्ये मतं होती, असे उमेदवार होते. आणि सोळा उमेदवार असे होते की त्यांना दोन हजार आणि तीन हजारच्या मध्ये एवढी मतं होती.
म्हणजे मित्रांनो की असं काहीतरी झालेलं आहे की एकट्या बाळा नांदगावकर यांना पन्नास हजाराहून अधिक मतं होते आणि हे सगळ्यांना मिळून बाकीचे जे काय होते त्यांना मिळून सत्तर हजारच्या आसपास काहीतरी मतं होती. तर असं काहीतरी मनसेचं जे काही गणित होतं. आणि आता तर डायरेक्ट पक्ष पक्षाच्या मान्यतेवरतीच प्रश्नचिन्ह उभं झालेलं आहे की निवडणूक आयोग हे आता नोटीस जारी करणार आहे आणि ते डायरेक्ट पक्षाला पाठवणार आहे. पण मित्रांनो, पक्षाच्या नावावरती काही आता ह्याचा परिणाम होणार नाही आहे. पक्षाच्या नावावरती काही एक परिणाम नाही, पक्षाच्या चिन्हावरती हा परिणाम होणार आहे. जे काय पक्षाचं जे काही चिन्ह आहे म्हणजे रेल्वे इंजिन, त्याच्यावरती परिणाम होणार आहे. आता जे काय निवडणूक आयोगाचे जे काय अधिकारी आहेत त्यांनी सांगितलं, त्यांच्या एका मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की जे प पक्षाचं चिन्ह आहे जे त्याच्यावरती ते निवडणूक लढतात, ते आत्तापर्यंत लढत आलेले, ती म्हणजे रेल्वे इंजिन, ते त्यांना द्यायला लागेल. आणि त्यांना दुसरं चिन्ह म्हणजे जे काही फ्री चिन्ह आहे, म्हणजे शिट्टी असू दे, झाडू असू दे, काही असू दे, म्हणजे जे काही अपक्ष जे काही चिन्ह असतात ते त्यांना घ्यायला लागेल आणि त्याच्यावरती त्यांना पुढची जी काही निवडणूक आहे ती त्यांना लढवावी लागेल. हे असं काहीतरी त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जी काही पुढची भूमिका असणार राजसाहेब ठाकरे यांची ची बघण्याजोगी असणार आहे, जी काय राजकीय त्यांनी जी काही भूमिका घेतील, कारण की बरेचसे जण म्हणतात ते की उद्धव ठाकरेंना देखील असं यश मिळालं नाही आणि raj thackeray यांना तर मिळालंच नाही. पण आता दोन्ही भाऊ आता एकत्र आलेच पाहिजे, कारण की पुढील येणारे जे काही निवडणूक आहेत म्हणजे मुंबई महानगरपालिका किंवा मग इतर महानगरपालिका यांची निवडणूक असेल, नगर परिषदेची निवडणूक असतील, तर तर मग त्याच्यामध्ये raj thackeray uddhav thackeray ह्या दोन्ही पक्ष एकत्र आला तर मग त्या दोघांनाही फायदा होऊ शकतो. असं काहीतरी महाराष्ट्राचा हा कौल हा शंभर टक्के त्यांच्यापाशी असू शकतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो ह्या सगळ्या विषयाबद्दल की नक्की raj thackeray यांच्या पक्षाची मान्यता ही रद्द झाली पाहिजे का ना झाली पाहिजे? कारण की निवडणूक आयोगाचे जे काही निकष आहे त्याप्रमाणे तर शंभर टक्के त्यांचा हा पक्षाची मान्यता ही शंभर टक्के ही रद्द होती, म्हणजे त्यांचा जो चिन्ह आहे तो जातोय, पण त्यांचं नाव हे राहणार आहे मनसे म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की तुमचं कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत हे नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.